काळ्या भुईवरती, काळ्या आईवरती आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना, लाखो प्रेक्षकांना, लाखो चाहत्यांना प्रथमतः नमस्कार. रडतोस काय वेड्या, संकट कुणास नसते, काट्यात बांधलेले घरटे सुखात असते. आहे तहान जर का हे विश्व जिंकण्याची, दररोज संकटांना ताटात कुस्कुरावे, रानात काळजाच्या जगणे अशी जिरावे आणि दुःखातही बियांना हसरेच कोंबयावे. यश प्रत्येकाला दिसतं, परंतु ते यशामागं असणारा संघर्ष, साधना कधीच कुणाला दिसली नाही. त्याचं दुःख, त्याच्या आयुष्यातल्या यातना, त्यानं जे भोगलं, सोसलं आणि प्रत्येक अडचणीला मात करत तो उभा राहिला, असा या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला एक नंदी. परंतु त्याच्या यशाच्या आणि अपयशाच्या दोन्हीही कालखंडात त्याच्या मालकानं त्याची कधीच साथ सोडली नाही. या महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास पाहिला गेलं तर त्या मालकाचं आणि त्याचं असणारं ते जीवापाड, काळजाच्या पलीकडे जपलेलं प्रेम. खरंच प्रेमाचा अर्थ सुद्धा या बैलगाडा शर्यत क्षेत्रात त्या नात्यामध्ये मला दिसून आला. कोण आहे तो नंदी ज्यानं संघर्षातून उभारी घेतली? महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या कित्येक तरी लाखो प्रेक्षकांच्या गळ्यातला तो ताईत बनला, असा कोण तो हिरा? घोड्यासारख्या बलदंड शरीराचा, दिसायला जणू एखाद्या हिरोसारखा, चालायला लागला की फक्त त्याचा रुतबा आणि रुबाब पाहतच राहावा. जरी खिल्लार नसला आणि जरी मैसुरी असला तरी प्रत्येकाला तो लोकप्रिय वाटला, प्रत्येकाला तो हवा हवासा आपला नंदी आहे असा वाटला. सप्तहिंद केसरी भारत, किरण आप्पा कालगाव शाळगावकर, उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूरकरांचा तोच सप्तहिंद केसरी भारत. खरं तर बैल जितका चांगला ना तितकीच दोन्हीही मालक देखील गुणी, संयमी. खरं तर ह्या दोन्हीही माणसांना किंबहुना भारतला मला कधी जवळून पाहता किंबहुना अनुभवता आलं नाही, परंतु असं म्हणतात ना, शेतावरून भाताची परीक्षा केली जाते, तसं भारतचा सुरुवातीचा काळ पाहायला गेलं तर सुरुवातीच्या काळात भारत सुंदर या जोडीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलगाडा शौकीनाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. ही शर्यत साता समुद्रापार पोहोचली खरी, परंतु या शर्यत क्षेत्रामध्ये या महाराष्ट्रातल्या नवख्या चेहऱ्यांना आणण्याचं काम किंबहुना शर्यत क्षेत्राची भुरळ घालण्याचं काम कुणी केलं असेल ना तर भारत सुंदर. खरं तर भारतचं सुंदर शिवाय आणि सुंदरचं भारत शिवाय एक समीकरण पूर्णच होऊ शकत नाही, कारण जिथं सुंदर तिथं भारत येतो आणि जिथं भारत तिथं सुंदर येणारच. ह्या दोघांनी अनेकांना त्यांच्यावरती प्रेम करायला भाग पाडलं पळण्याच्या जोरावरती. हिरोळा जितकी बघायला गर्दी जमत नाही तितकी या दोघांना, या दोन्ही भागांना बघायला गर्दी जमायची. खरं तर त्यांनी एक काळ गाजवला. ते स्टार नव्हते, ती त्यांची साधना होती, ते त्यांचं पळणं होतं.
त्यांचा तो संघर्ष होता आणि त्या संघर्षातून उभारी घेत ही दोन्हीही बैल पळत होती. पुसेसावळीचं मैदान असेल, नागठाण्याचं मैदान असेल, कोळ्याचं मैदान असेल, देवाची उरुळीचं मैदान, ज्या मैदानात जाणीवपूर्वक त्या बैलांवरती अन्याय करून सुद्धा त्यांनी पहिला क्रमांक मिळवला. कोरेगावचं हिंदकेसरी मैदान असेल, अशी कितीतरी शेकडो मैदानं सलग 1.5 वर्ष अपराजित राहिलेला हा भारत आणि सुंदर. कोणाला माहित आहे माहिती नाही मला माहित नाही, परंतु कर्जत जामखेड ह्या ठिकाणी पहिलं महाराष्ट्र केसरी मैदान माझ्या माहितीनुसार घेतलं होतं. ज्या वर्षी रायफल आणि लेंगरेंचा अर्जुन ही जोडी फायनल महाराष्ट्र केसरी विजेती जोडी ठरली. परंतु हे मैदान पार पडत असताना सेमी सुटला. सेमी सुटल्यानंतर 80-85% रान आणि शेवटचं 15% रान फक्त शिल्लक राहील होतं. का कुणास ठाऊक, परंतु भारतच्या बाजूनं गाडी एका बाजूला ओढली गेली, गाडी नकळत तासात गेली आणि गाडीला लॉबी टच निकाल दिला गेला. त्याच दिवशी वाटलं मनाला की वाघांनो, दृष्ट लागली तुमच्या गाडीला. किती जण मानतात किती जण मानत नाहीत मला माहित नाही, परंतु दृष्ट खरी असते. आणि त्याच दिवसापासून भारत सुंदर या जोडीला दृष्ट लागली आणि ती भारतची दृष्ट अद्यापही कुणाची दृष्ट लागली ती निघालीच नाही. त्याच्यानंतर खरं तर भारतनं अनेक मैदानं जिंकली, परंतु मैदानं जिंकत असताना कधी कधी त्याच्या नशिबानं साथच दिलं नाही. भारत केसरीचं मैदान आठवलं की डोळ्यातनं पाणीच यायला सुरुवात होते, मनात धस्स होतं. कारण जरी त्या दिवशी मथुर आणि लक्ष्मणराव पळाच्या जोरावरती जिंकले असले, ते सुद्धा त्या दिवशी कमी पळाले नाहीतच, त्यांनी सुद्धा स्वतःला सिद्ध केलं. परंतु खरं तर प्रेक्षकांच्या मनातला त्या दिवशीचा भारत केसरी भारत फक्त तूच होतास. पुसेगावचं 2023चं मैदान आठवलं की पुन्हा एकदा वाईट वाटायला सुरुवात होते. पहिल्या वर्षी सोन्याने बाजीनं मैदान मारलं, दुसऱ्या वर्षी बकासूर सोन्यानं मैदान मारलं, परंतु ज्या दिवशी बकासूर आणि सोन्यानं मैदान मारलं त्या दिवशी पब्लिकनं बाजी आणि भारतची गाडी होती. खरं तर अंतरानं गाडी पळत होती. भारत पळायला लागला की त्या दिवशी किती पळावं आणि किती नको. ज्या दिवशी तो मूडमध्ये असेल ना, तो त्या दिवशी कुणालाच घाबरत नाही. मग यश फक्त त्याच्याच नावावरती, असं जणू त्यानं समीकरणच तयार करून ठेवलेलं. आणि त्या दिवशी सुद्धा भारतच्या नशिबानं साथ दिली नाही, तिथं सुद्धा गाडी लॉबी टच झाली. पुसेगावचा हिंदकेसरीचा मान सुद्धा त्याच्या नशिबानं जणू हिसकावून घेतल्यासारखा घेतला.
अशी कितीतरी मैदानं आहेत जिथं भारतच्या तोंडातून यशाचा घास नियतीनं हिसकावून घेतल्यासारखा घेतला. त्याच्यानंतर मग त्या भारत केसरीच्या मैदानात भारतच्या पायाला दुखापत झाली आणि तिथून खऱ्या अर्थानं या गड्याच्या करिअरचा प्रवास भरतीच्या नाही तर ओहोटीच्या दिशेनं सुरू झाला. परंतु जेव्हा बैल पळत असतो तेव्हा त्याच्यावरती प्रेम करणारी असंख्य माणसं असतात. या महाराष्ट्रात अनेक मालक पाहिले, बैल पळतो त्यावेळी त्याची सेवा करतात, परंतु बैल थांबतो त्यावेळी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु या बैलगाडा शर्यत क्षेत्राचं निरीक्षण केलं तेव्हा माझ्या माहितीनुसार अशा अनेक मालक अलीकडच्या काळात मला पाहायला मिळाले. घरणिकीचा राजाचे मालक सदामास्तर रेठरे असतील, बकासूरचे मालक असतील आणि यांच्याही पेक्षा जास्त जीवापाड काळजी कुणी घेतली असतील ना तर किरण आप्पांनी. मालक कसा असावा याचं एक या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला आदर्श उदाहरण म्हणजे किरण आप्पा आहेत. परंतु हे सगळं करण्यासाठी आधी एक शेतकरी व्हावं लागतं आणि ते शेतकरी पुत्र आहेत. मातीचा संस्कार त्यांच्या हाडामासात भिनलाय आणि म्हणूनच या माणसानं त्याची सेवा केली, त्याच्यावरती जीवापाड प्रेम केलं आणि भारत पुन्हा संघर्षातून उभारी घेत पुन्हा उभा राहिला. आज पळतोय, जिंकतोय. ज्याच्यावरती कधी कधी टीकाही केल्या की हा भारत बिनजोडला जरा कमीच पळाला, परंतु माझ्या माहितीनुसार भारत बिनजोडला सुद्धा अगदी उत्कृष्टरित्या पळाला. भारतनं ह्या भारताला स्वतःचं नाव माहीत करून दिलं. याच्यापेक्षा वेगळं आणखी काय करायला पाहिजे एका नंदीनं? फक्त स्वतःचं नाव करत असताना त्यानं मालकाचं, चाहत्यांचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं. घोड्यासारखा दिसणारा हा रुबाबदार, ऍक्टिव्ह एखाद्या हिरोसारखा दिसणारा भारत आजही त्याच्या चालण्याच्या, पळण्याच्या जोरावरती कित्येकांच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय. भारत, तू आता पळालास काय, नाही पळालास काय, त्याचा काहीच आमच्यावरती फरक पडणार नाही. कारण तू केलंस, कमावलंस, जिंकलंस ते माझ्या दृष्टिकोनातून फार मोठं आहेस, फार वेगळं आहे. परंतु फक्त इतकंच करावंस, तुझा आशीर्वाद त्या मालकाच्या डोईवरती ठेवावास आणि त्यांच्या दावणीला तुझ्यासारखा पुन्हा एखादा भारत घडावा. आज तुझ्या आशीर्वादानं किरणाप्पांच्या दावणीला रैना पळतोय, त्या रैनानं या भारतचं नेतृत्व करावं आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये महाराष्ट्र हिंदकेसरी मैदानामध्ये किरण आप्पा, उत्तम शेठ गवळी ह्या दोन्हीही मालकांचं नाव प्रत्येकाच्या कानावरती ऐकायला मिळावं. कारण संयम काय असतो, सेवा काय असते, या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये या दोन्हीही माणसांनी प्रत्येकाला स्वतःच्या कृतीतून दाखवून दिली. आणि म्हणून मला असं वाटतं की या मालकांची बैलगाडा शर्यत क्षेत्राला गरज आहे. नक्कीच तुमचं नाव या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत या भारतच्या आशीर्वादानं झळकत राहावं, प्रत्येकाच्या कानामध्ये दुमदुमत राहावं, एवढीच काय ती आशा व्यक्त करतो. भारतला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.